त्यामुळे कळतंय का तो त्याला मोठा नट म्हटलं जातं, का तो आज त्याला बघायला लोक काय येतात. एवढा मोठा असून सुद्धा तो आमच्या प्रत्येक प्रयोगानंतर अरे ते वाक्य ना ते असं घे, मग ते तिकडे तुला अजून लाफ्टर मिळेल. तो आमच्या विनोदांसाठी सुद्धा, आमच्या जागांसाठी सुद्धा तो मदत करतो. तो नाटकासाठी काम करणारा नट आहे. जनरली नट स्वतःचं काम किती चांगलं होईल हे बघतात, पण संजय सारखा नट हा नाटक किती चांगलं होईल आणि ते अख्खच्या अख्खं नाटक म्हणून लोकांना किती एक्सेप्ट होईल, त्यांना ते आवडेल, याच्यासाठी काम करणारा नट आहे. सो
इकडे यायची गरज नव्हती, पण तू आपला माणूस आहे म्हणून तुझ्या मदतीकरता मी इकडे आलोय.
मॅनेजर बरोबर तुम्ही बेडरूम मध्ये काय करत होता?
आंतरराष्ट्रीय गोट्यांच्या स्पर्धा होत्या आमच्या.
अहो, सुजाण नागरिक म्हणून आपलं हे प्रथम कर्तव्य आहे की अशा गोष्टींची शहानिशा करायला पोलिसांना बोलवलं पाहिजे. कुठलीही गोष्ट आजूबाजूला घडली तर पोलीस प्रथम.
जवळपास 18 वर्षानंतर काम करतोय. मध्ये नाटकं डिरेक्ट केली, लिहिली काही, पण काम करताना आत्ता मला तो म्हणजे मजा पण येते, पण ते कळतंय की नटांना समोर काय प्रॉब्लेम होतो ज्यावेळेला <laughs> मी त्यांना काहीतरी सांगतो हे असं असं करा, तर ते प्रॅक्टिकली करणं किती डिफिकल्ट आहे किंवा त्यात काय काय प्रॉब्लेम्स येतात हे आत्ता जाणवत आहे. आणि मजा येते एकेकाळी. म्हणजे मी बरेच म्हणजे काम भरपूर केलं आहे अगोदर, पण एवढ्या वर्षांनी काम करताना आत्ता जरा नवखेपणा पहिल्यांदा वाटतोय का, जाणवतोय का, अशी एक शंका होती. पण काम करायला लागल्यानंतर ते दडपण कमी झालं. प्लस माझी टीम ओव्हरऑल जी आहे आत्ता नाटकाची, त्या लोकांनी खूप सपोर्ट केला, खूप सांभाळून घेतलं. अजूनही ते काही काही प्रोग्राम <laughs> मला खूप सांभाळतात. त्यातून संजयसारखा नट आहे, त्यामुळे तो म्हणजे एनर्जीचं भंडार आहे स्वतः, त्यामुळे त्याला मॅच करणारी एनर्जी लावा असा एक प्रकार आहे. म्हणजे तो इतकी एनर्जी देतो की तो स्टेजवर नसताना सुद्धा तुम्हाला त्याच एनर्जीत राहावं लागतं, तुम्ही राहता आपोआप. त्यामुळे ती एक गंमत आहे, मजा आहे. त्यातून हा फार्स आहे, त्यामुळे खूप धावपळ, खूप आरडाओरडा, इकडून धाव तिकडे लपव, हे कर ते कर, असं सगळं आहे. थकायला होतं आता वयोमानाप्रमाणे, पण मजा येते, which is true. आणि फार्स असल्यामुळे तो मूर्खपणा कन्व्हिक्शनने करा नावाचा प्रकार आहे फार्सिकल नाटकातला. तर त्यामुळे ॲक्टर म्हणून सुद्धा खूप कस लागतो, खूप स्कोप आहे त्यात. तो जितका एक्सप्लोअर करता येईल तितका करायचा प्रयत्न चालू आहे. कथेबद्दल सांगायचं तर नाव आहे सर्किट हाऊस. सर्किट हाऊस म्हणजे जनरली गव्हर्नमेंट जिकडे मंत्र्यांना आणि बाकीच्या लोकांना जी मीटिंग्स करायला किंवा तिकडे बसण्यासाठी उठण्यासाठी जी सर्किट हाऊसेस बांधतं, तर त्यातलं हे एक सर्किट हाऊस आहे. एका मंत्र्याची गोष्ट आहे आणि जनरली मंत्री ज्या ज्या गोष्टींसाठी फेमस असतात त्या सगळ्या गोष्टी यात आहेत. हे राजकीय विधान आहे किंवा राजकीय यात काही अँगल आहे का, तर फारसा नाही आहे, पण तुम्हाला सतत तो राजकीय जाणवत राहतो एवढं नक्की. पण बाकी हा फार्स आहे, त्यामुळे मी आता कथेबद्दल डिटेलमध्ये सांगत नाही, पण मी त्या मंत्र्याचा PA आहे यात, जो जनरली मंत्र्यांची सगळी लफडी सांभाळणे हे PAचं महत्त्वाचं काम असतं. त्यामुळे हा PA त्यातलाच आहे जो त्याची लफडी सांभाळता सांभाळता त्यात स्वतः कसा गुरफटत जातो आणि गोंधळ कसा वाढतो या नाटकातला. हे सगळं करत असताना त्या PAचं स्वतःचं एक म्हणणं आहे मंत्र्याबद्दलचं की यार हा जरा जास्तच करप्ट आहे किंवा हे जरा जास्त होत आहे, पण तरीसुद्धा दबदबा आणि एकूण दबाव त्या मंत्र्याचा एवढा आहे की हा PA काही करू शकत नाहीये त्यात, म्हणजे त्याच्याकडे वे आउट नाहीये, त्यातून बाहेर पडायचा मार्ग नाहीये. त्यामुळे त्यात राहून तो ती सिच्युएशन हँडल करतोय आणि त्याचा तो एक भाग होऊन गेलाय त्या सिच्युएशनचा. असं एकूण नाटक आहे. धमाल आहे, मजा मस्ती आहे. तुम्हाला साधारण 2-2.5 तास अख्खं निखळ मनोरंजन हवं असेल तर हे नाटक बघा, दुसरा पर्याय नाही. सिनेमा म्हणजे सिनेमा म्हणण्यापेक्षा प्रत्येक कलाकृतीचा स्वतःचा एक जॉनर आहे. जसं बालक पालक हा एक वेगळी कथा, वेगळ्याच विषयावरचा सिनेमा होता. येल्लो हा एक वेगळ्या धर्तीचा सिनेमा होता. तसा आत्ता माझा एक सिनेमा चालू होता तो ओले आले नावाचा, जो एक वेगळ्या जॉनरचा सिनेमा आहे. पण हे सगळे सिनेमे आणि अशा प्रकारचे सिनेमे लिहून सुद्धा ॲक्टर म्हणून काम करताना खूप मजा येते आता, कारण हे नाटक वेगळ्या लेखकाने लिहिलेलं आहे, त्याचा लेखक मी नाही. त्यामुळे दुसऱ्या लेखकाने लिहिलेलं तुम्हाला तुमच्या कन्व्हिक्शनने करता आलं पाहिजे नावाचा जो एक्सरसाइज आहे तो या नाटकाच्या निमित्ताने मला करायला मिळतो. ही जमेची बाजू आहे. <laughs> केंकरे सरांबरोबर मी हे दुसरं नाटक करतोय व्यावसायिक. अगोदर जे मी 18 वर्षांपूर्वी एक नाटक केलं होतं, ती तिचा दादला आणि मधला नावाचं, तेही त्यांच्याच बरोबर केलं होतं आणि तोही फार्स होता, पण तो खूप वेगळ्या स्टाईलचा फार्स होता. आणि त्याच्यानंतर मी करत असलेला सुद्धा फार्सच आहे, जो ज्याचे दिग्दर्शक तेच. केंकरे सरांकडून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकण्यासारखी आहे ती म्हणजे ते खूप सोपं करून सांगतात. तुम्हाला डोक्याला ताप होत नाही, तुम्हाला काहीही विचार करायची गरज भासत नाही. ते सांगतात तितकं फॉलो केलं की परफेक्ट तुमच्या म्हणजे स्टाईलने तुम्ही त्या नाटकात जेल झालेले असता. त्यामुळे केंकरे सरांकडे काम करायचं आहे म्हटल्यानंतर मी डोकं लावणं बंद करतो शक्यतो. ते सांगतील तितकं चोख फॉलो करायचा प्रयत्न करतो आणि आत्तापर्यंत करेक्ट यश आलेलं आहे त्या गोष्टीला. ती नाटकं मी वाचली आहेत, मला रंगभूमीवरती पाहता आलेली नाहीत. पण बबन प्रभू आहेत, आत्माराम भेंडे आहेत किंवा यासारखे इव्हन राजा गोसावी होते, प्रभावळकर काम करायचे फार्समध्ये, त्यांचा मला वाटतं एक मी पाहिलं ते वासूची सासू. तर अशा प्रकारची जी नाटकं आहेत ना, त्यातून मला एक गोष्ट लहान असतानाच कळायला लागली होती की फार्सिकल नाटकात धावपळ खूप असते आणि खूप एक्झॅजरेशन असतं. मूर्खपणा सुद्धा खूप कन्व्हिक्शनने आणि खूप खरेपणाने, प्रामाणिकपणाने तुम्हाला प्रेझेंट करावं लागतो, जे मला खूप आवडायला लागलं होतं. त्यावेळेला हे माहिती नव्हतं मी या क्षेत्रात येणार आहे वगैरे, पण आत्ता ते आठवल्यानंतर वाटतं की म्हणजे मी त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करतोय. मला माहिती नाही मी तिकडे पोहोचतोय की नाही, बट I am trying. आणि माहीत नाही म्हणजे मला असं खूप वाटतं की ते लोक आत्ता असायला पाहिजे होते, ज्यांनी आमची नाटकं बघून आम्हाला ॲटलिस्ट गाईड करायला पाहिजे होतं, आम्हाला मार्गदर्शन करायला पाहिजे होतं. पण ती नाटकं मी ऑलमोस्ट सगळी नाटकं वाचली आहेत. त्यामुळे तो फार्सिकल नाटकातला जो मूर्खपणाचा जो भाग आहे, त्यातले पंचेस किंवा त्यांच्या त्या पद्धतीच्या त्या स्टाईलचे जे विनोद आहेत, तर ते करताना ते फ्लोमध्ये कसे येतात. आपण एखादा विनोद एक सेपरेटली ऐकतो आणि एक गोष्ट म्हणून सांगताना जे विनोद घडत जातात आणि होत जातात किंवा विनोद येतात मध्ये मध्ये, तर ते गोष्टीच्या अनुषंगाने ते विनोद कसे येतात किंवा कसे यायला हवेत, यासाठी ती नाटकं मला खूप उपयोगाला आली, जी मी वाचली. पाहू शकलेलो नाही आहे फारसं, एखाद दोन नाटकं पाहू शकलो. प्रेक्षकांना मी तेच सांगेन की तुम्हाला आत्ताच्या धक्काधक्कीच्या आयुष्यात जे काही टेन्शन आहे सध्या, राजकीय, सामाजिक, वैयक्तिक, तुमची जी काही घडामोडी चालू आहेत तुमच्या, तर त्यातून तुम्हाला जर थोड्या वेळासाठी जर बाहेर यायचं असेल मेंटली, एक 3 तासाची निखळ मनोरंजनाची सोय म्हणून तुम्ही हे नाटक बघू शकता. आणि बघाच, त्याची गरज आहे, कारण 3 तास तुम्हाला सलग हसवणारं दुसरं कुठलंही साधन आत्ता अस्तित्वात नाही, एक्सेप्ट सर्किट हाऊस.
आणि नाटकामध्ये संजय नार्वेकर सर आहेत, तर काही गमती जमती किस्से तर होत असतील.
<laughs> आत्ता आम्ही रत्नागिरीला प्रयोग केला जो खूप दिवसांनी झाला, तर त्याची तालीम नाही झाली, त्याला चक्री फार करता नाही आली आम्हाला डायलॉगशी. आणि संजयचं टेन्शन होतं की अरे आपण काहीच नाही केलंय पण आपण करू प्रयोग कसा तरी. आणि आम्ही त्यातल्या त्यात एखाद दोन वेळा आपापसात बोलून बोलून अशी चक्री थोडीशी केली होती. आणि तो प्रयोग सुरू झाला आणि प्रकरण उलटं होतं. आम्ही सगळ्यांनी त्या प्रयोगात माती खाल्ली आहे आणि तो एकटा माणूस आम्हाला सांभाळत होता. अख्खा प्रयोग त्याने जवळपास एकपात्री अभिनय <laughs> असल्यासारखं केलाय. आमची चुकलेली वाक्य तो दुरुस्त करून स्वतः घ्यायचा आणि मग पुढचं त्याचे डायलॉग्स घ्यायचा. असा अख्खा प्रयोग त्या माणसाने केला. सो तो कुठल्या ताकदीचा नट आहे आणि तो काय करू शकतो हे आम्हीच रंगमंचावर उभं राहून अनुभवलंय त्या दिवशी. त्यामुळे कळतंय का तो त्याला मोठा नट म्हटलं जातं, का तो आज त्याला बघायला लोक काय येतात. तर तो तेवढ्या ताकदीचा माणूस आहे, तेवढा तो झोकून देऊन आणि तेवढं तो शांतपणे डोकं ठिकाणावर ठेवून काम करणारा नट आहे. मी एवढ्या वर्षांनी काम करत असल्यामुळे मी चुकलो किंवा एखादा डायलॉग विसरलो, काही फंबल झाला तर मी खूप कॉन्शियस होतो. तर ते मी होऊ नये याच्यासाठी मी त्याच्याकडे बघतो आणि तो मला त्याच्यासाठी मदत करतो. आज एवढा मोठा असून सुद्धा तो आमच्या प्रत्येक प्रयोगानंतर अरे ते वाक्य ना ते असं घे, मग ते तिकडे तुला अजून लाफ्टर मिळेल. तो आमच्या विनोदांसाठी सुद्धा, आमच्या जागांसाठी सुद्धा तो मदत करतो. सो असा जो नाटकासाठी काम करणारा नट आहे, जनरली नट स्वतःचं काम किती चांगलं होईल हे बघतात, पण संजय सारखा नट हा नाटक किती चांगलं होईल आणि ते अख्खच्या अख्खं नाटक म्हणून लोकांना किती एक्सेप्ट होईल, त्यांना ते आवडेल याच्यासाठी काम करणारा नट आहे. So we are in love with him.
या नाटकासाठी आणि तुमच्या येणाऱ्या पुढच्या सर्व चित्रपटांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
करते मग हळद लावावी लागते.
खरंच?
मग त्या टाळ्या वाजवल्या ते सगळं हळदीवालेच आहेत आणि जे हसतायत त्या जखमा करणाऱ्या आहेत. तेव्हा इकडे जागा आहे तेवढी त्या पॅराशूट ठेवूया, व्यवस्थित ठेवायचं.
समोर साहेब, आतमध्ये कोणी नाही, कशाला उगाच गरिबाची मस्करी करताय?
बाजूला तुझा काय पासपोर्ट साईज फोटो आहे का?